जसं आपण शेरणी खातो, भजन पूजन असलं तर त्या प्रकारे हे एक शेरणीच समजा मित्रांनो. म्हणजे थोडक्यामध्ये हे फळ भेटते पण खायला एवढं चवदार असते, अमृतासारखी चव शब्दात सांगता येत नाही. हे बघा मस्त फळ सापडले, तोडे ना बस म्हणत. आणि पिकल्यावर खाल्लं आंबट आंबट मस्त आमसूर गोडसर अशी याची जबरदस्त चव राहते. चलते खाता येते मित्रांनो. हे सालटे खाते मी साल्ट, हे अशा प्रकारे दिसते बा आतमध्ये. याच्या फळाचं लोणचं सुद्धा खूपच टेस्टी लागते. नमस्कार मित्रांनो, कसं काय चाललं आपलं? आमचं अगदी ठीक चाललं आहे, तुमचं सुद्धा ठीक चाललं असेल अशी आम्ही अपेक्षा बाळगतो. मित्रांनो, एक आमच्या वावरामध्ये असं एक फळ आहे, ते फळ मी तुम्हाला सांगतो शहरातल्या लोकांना कधीच खायला मिळत नाही, आयुष्यात खायला मिळत नाही ते फळ. जर ते लोक शहरातले गावाकडे आले तर निश्चित त्यांना ते फळ खाता येऊ शकते. आणि एक मुख्य गोष्ट म्हणजे हे फळं आम्ही शेतकरी लोक कधीच लावत नाही, ते लावते कोण? निसर्ग. निसर्गामध्ये आपोआप उगवणारं असं एक फळ आहे मित्रांनो. तर पाहता व्हिडिओ संपूर्ण आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा आमचे असेच गावाकडचे vlogs पाहण्यासाठी. चला दाखवतो तुम्हाला ते फळ. आता सुमित्रा वटा घेऊन आहे, वटा टाकते का तसंच जाते? हां चला मग, कुठं कुठं पाय बरं तू कुठं कुठं आहे मला दाखवते फळ कुठे आहे तर. मित्रांनो आता मी चाललो तिकडं, ते कुठं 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 फळ आहे, म्हणजे ते फळ तसं नेहमी ते आमच्या शेतामध्ये फळं आढळते, आमच्याच नाही अनेकांच्या शेतामध्ये. फक्त ही मजा खाण्याची कुठं भेटते गावाकडे, गावातल्या प्रत्येकाला ही एक मजा भेटते. जबरदस्त असं फळ आहे. कोणकडा तिकडं आहे का? तर सुमित्रा तिकडे चालली, तर तिकडे फळ आहे ते. आणि नेहमी आम्ही ते फळ खातो, एवढं गोड फळ असते मित्रांनो, अमृततुल्य असं फळ असते. मित्रांनो गावाकडच्या रानामध्ये अशा काही गोष्टी आपोआप मिळत असतात. ते फळ तर मिळते तुम्हाला दाखवतो, पण असे काही रानमेवे असतात. एका रानमेवाचा व्हिडिओ या चॅनलवर मी अपलोड केला आहे 2-3 किंवा 4-5 महिन्यापूर्वी, जाऊन तुम्ही पाहू शकता. असे ते रानमेवे असते. यापुढे सुद्धा रानमेव्याचे व्हिडिओ येतच राहणार आहे. पण याशिवाय सुद्धा आणखीही कितीतरी रानमेवे रानामध्ये मिळत असतात, गावाकडच्या शेतामध्ये मिळत असतात. तर त्यापैकी हा एक रानमेवा समजा मित्रांनो. कोणकडा आहे का?
तिकडंच होतं पुढं.
हां येतं आहे का नाही का? तिकडं तिकडं आहे पण तिकून नाही, तर इकडं तू पिकून आहे म्हणते, तर इकडं आलो आता. पाय आता पटकन पाय आता.
प्रेक्षकांना दाखवायचा रानमेवा कसा असतो. आणि मित्रांनो, ते फळ खूप चवदार असते, खावंसंच वाटते ते फळ. आणि त्याचे आरोग्यदायी फायदेसुद्धा आहे. ते फळापाशी गेल्यावर तुम्हाला ते मी फायदे सांगतो. जेवण झालं भरपूर, ढेकर येत आहे गळ्यापर्यंत मित्रांनो. <laughs> आता हे म्हणजे वावरामध्ये आलो होतो मी, हे तुरी मोडासाठी आलो होतो. एक मोठी वर मोडून बांधली. तर बघा, हे तुम्हाला दाखवतो पाय.
हे बाय सापडलं.
ते तुंत हां सापडलं का? हां, ते तुंत बघा बघा, हे ते पर्यंत कुठल्या कुठे हे मी त्या तिकडली वर बांधली, हे वर त्या दिवशीच बांधली. तर तिकडली एक वर मोडली आणि बांधली. आता ते फळ आलं म्हणते, तुम्हाला दाखवतो हा आता जवळ. हां हां हा येतं आहे, लई ठिकाणी लई लई फळ आहे, लई फळ आहे. तर आता थांबा, तुम्हाला पहिलं पिकलेलं दाखवतो. बघा आता चांगल्या प्रकारे पाहून घ्या आता तुम्ही. बघा, हे बघा, हे फळ पाहून घ्या ती. आता हे फळं आता दिसते का सांगा आता तुम्ही. आता परवा या फळाचा तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल, एका व्हिडिओमध्ये आम्ही जेवल्यानंतर ते फळ खाल्लं होतं. वावरातलं आमचं जेवण होतं. जेवण झाल्यानंतर या फळाचा आम्ही आस्वाद घेतला होता. याला म्हणतात शेरणी फळ. गावाकडे याला का म्हणते? शेरणी. जसं आपण शेरणी खातो कोणत्या उत्सवामध्ये, कोणत्या भजन पूजन असलं तर आपण शेरणी खातो, त्या प्रकारे हे एक शेरणी समजा मित्रांनो. म्हणजे थोडक्यामध्ये हे फळ भेटते, पण खायला एवढं चवदार असते, आंबट गोड असं हे फळ असते. तुम्ही कुणीही खाऊ शकता. आणि याचे पुन्हा फायदे म्हणजे मित्रांनो, यानं पोट साफ होते, पोटातले किडे मारण्यासाठी सुद्धा याचा फायदा होतो आणि मुळीभातसुद्धा होत नाही आपले. हे बघा, हे बघा, मस्त फळं सापडले. तोडे ना बस म्हणत. हां बघा, तो ते तिकडे त्या तिकडे फळ आहे पुन्हा. हे बघा, आता हे तोडलं आता मी. बघा, हा यलसुद्धा पहा तुम्ही आता. आता तुम्ही आता तोडते.
वारून गेला यल.
हा हा हे हा बघ, पहा आता, हे अशा प्रकारे यल आहे पहा ह्या फळाचा.
वारून गेला यल.
आता आता पावसाळा नाही, त्यामुळे तुम्हाला काही यल दिसत नाही. हे बघा, आता सुमित्रा तोडत आहे ते फळं.
कच्चे आहे काही.
ते फळं हा काही कच्चे फळ आहे का? काही कच्चे फळ आहे आणि काही हे कसं बा, हे थोडंसं वाटते ना कसं का?
इकडं मोठं नाही कच्चं आहे.
मी तोडला आता, कच्चा आहे तर <laughs> तोडला आता मित्रांनो. हे बघा मित्रांनो, याचं सुद्धा फळ आहे. बा बघा बघा, ह्या याचं सुद्धा दिसते का नाही मला माहीत नाही, तुम्हाला दिसते का नाही का? कॅमेरा कसा गेला का, कोणकडे गेला का? हे बा बघा बघा बघा, ते तोड आता, ते चांगला फळ आहे बघा चांगल्या प्रकारे. आता सुमित्रा तोडते आता ते फळ. आता हे अशा प्रकारचं फळ आहे, म्हणजे याला म्हणते शेरणी फळ. बघा, हे आता इरवळी आम्हाला फळं सापडले. हे फळं जबरदस्त वाटते. आता तू पकड, हातामध्ये पकड आता, म्हणजे फोटो घेऊन काढायचा आहे आणि खाऊ आता थोडेसे फळं आपण. बघा मित्रांनो, लई फळं आम्हाला सापडली. हे खराब जागेत आहे का कावा?
हे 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 सापडलं पुन्हा. असे भक्कम फळं सापडते आमच्या वावरामध्ये, लई सापडते, कोणाच्या वावरामध्ये सापडते. बघा कसं वाटते सांगा हे फळ. हे बघा, पाय बघा सुमित्रा कसे फळ आहे इथं. हे कसं आहे?
चांगली मस्त वास येत आहे याची वारकवानी.
हे कच्चं आहे का? मस्त वास येत आहे. मित्रांनो, तुम्ही एक गोष्ट पाहिली असेल, तुम्ही एखादा कुठेतरी व्हिडिओ पाहिला असेल, म्हणजे वारूक. हे वारूक नाही, हे कडू. कच्चं खाल्लं तर याला कडू, हे कडू लागते. थांब ना बा, थांब ना.
हे
हां, ते आहे त्या सुमित्राला सापडलं पा. कच्चं खाल्लं तर मित्रांनो लागते कडू आणि पिकल्यावर खाल्लं आंबट आंबट मस्त आमसूर गोडसर अशी याची जबरदस्त चव राहते. बघा, चांगल्या प्रकारे पाहून घ्या. हे फळ तुम्ही पाहिलं नसेल, वारकासारखं दिसणारं हे फळ आहे. वारूक मोठं राहते आपलं, लहान लहान पोरं कसे असते जन्मलेले पोरं, तसं वारूक असते त्याच टाईप. पण हे फळ थोडंसं लहान आहे, फरक एवढाच आहे. बघा, हे अशी आता गोष्ट आहे. असं आहे गावाकडचा हा एक रानमेवा समजा. खातो आता याने आम्ही फळ. पकडा आता. हां, थांबा, मित्राला खाऊन टाकू लागतं.
खरी मजा आता पुढेच आहे, पाहत रहा.
बघा मित्रांनो, हे आता सुमित्रा पकडून आहे. खान तुम्ही सुमित्रा तू फळं. बघा आता हे आम्ही फळं खातो पहा आता, पाहून घ्या आता हे. मस्त. आता धुवून नाही आहे, मग चलते थोडीशी आम्ही फेकता. पाणी तिकडे आहे का? नाही, चलते खाता येते मित्रांनो, चलते खातो आम्ही. हे सालटे खातो मी, साल्ट. आता मस्त लागते आतमनच्या भागामध्ये. गाबा याचा आतमनचा गाबा गाबा जबरदस्त लागते. हां, पाहून घ्या, हे अशा प्रकारे दिसते बा आतमध्ये. आता काहीच नाही, काय होत नाही, धुतलं नाही खातो आता. अप्रतिम चव आहे, अमृतासारखंच लागते फळ. कसं वाटतं?
मस्त गोड आहे.
पाहून घ्या. पाहिलं का तुम्ही आयुष्यामध्ये? सांगा कमेंटमध्ये मित्रांनो. हे फळ तुम्ही वादकासारखं दिसणारं हे फळ आहे. कोणी शेतकरी लावत नाही, निसर्ग दत्तच उगवलेलं हे फळ असते. निसर्ग ॲटोमॅटिक प्रत्येकाच्या शेतामध्ये हे फळ उगवतोस आणि खायला लावते प्रत्येकाले, खेड्यातल्या प्रत्येकाला. शब्दात नाही सांगू शकत असा अवर्णनीय हे फळ खाण्याचा आनंद आहे मित्रांनो. भावा बहिणींनो, याच्या फळाचं लोणचंसुद्धा खूपच टेस्टी लागते. आम्ही अनेक वेळा याचं लोणचंसुद्धा करून खात असतो.
याचं लोणचं खायला मस्त लागते चांगलं.
फळ खाणं चालू आहे तोपर्यंत व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करून bell icon all notification click करून ठेवा.
धुणं आहे, जास्त खाणं बेकार आहे न धुतलेल्या वस्तू, कारण त्यांनी माती होती याला देखून.
भावा बहिणींनो, चला पटापटा लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, bell icon all notification click करून ठेवा.
मस्त आहे. फोटो काढते ते चांगले फळ ठेव फोटो काढायसाठी. हां, जास्त पिकलेलं ते हे आता बापून नेऊ घराकडे. मी एक फळ खाल्लं, सुमित्रा एक फळ खात आहे. बाकीचे फळ नेतो बापूसाठी, घरी नेतो बापूसाठी. मित्रांनो, सांगा कसं वाटलं हे आमचं फळ. व्हिडिओ आवडले लाईक करा, कमेंट करा. आता मी जातो वावरामध्ये काम करायला. तर तुम्हाला हे फळ दाखवायचं होतं. आज मी काही व्हिडिओ काढणार नव्हतो, फळ दाखवण्यासाठीच मी हा व्हिडिओ रेकॉर्डिंग करणं चालू केलं आहे. तुम्ही त्याला काम टाकून इकडं बोलावलं आणि हे काढला आता हा व्हिडिओ. चला मित्रांनो, आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि असेच आमच्या गावाकडचे व्लॉग्स पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा, ऑल नोटिफिकेशन क्लिक करून ठेवा. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल. नमस्कार.